नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्टमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी का नाही, आज मस्तपैकी एक कालवण होणार आहे, ते बी एकदम झणझणीत. आता कशाचं कालवण मावशीला आमच्या विचारूया.
माशाचं आमटी, माशाचा रस्सा.
हा हा, रस्सा आहे.
सर्दी आलेला असलं की नाही, माशाचा रस्सा पिलं की नाही सर्दी कमी होते बघा पूर्ण.
हा हा, एकदम अशी तरतरीच यायला पाहिजे, आहे की नाही?
तरतरीच यायला पाहिजे.
हा मंडळी का नाही, झणझणीत असं माशाचं कालवण असणार आहे, आमटी असणार आहे, त्यामुळे मावशी आता तयारीला लागलेलीच आहे. मावशी काय काय तयारी झाली आता?
मासं घेतलंय, हे का मासं घेतलंय,
हा हम्म
लसूण घेतलंय, कोथमीर घेतलंय, खोबरं घेतलंय, आलं घेतलंय, टमाटो चिरा लागलोय आणि परत 1 चमचा तीळ घेतलंय, 1 चमचा जिरं, 1 चमचा मीठ, परत आमसूल घेतलंय, आमसूल पाण्यामध्ये भिजू घातलंय
हम्म हा हम्म बर, आमसूल, हां हां, आणि हळद आहे.
आणि हळद आहे.
हां, तर मंडळी एकदम मावशी का नाही तयारी करून घेतलेला आहे. लय वेळ लागत नाही बनवायला, त्यामुळे पटपट मसाला, कांदा लसूण मसाला आपला गावाकडे टेस्ट मसाला म्हणतात, त्यामुळं कसं झणझणीतच होणार आज.
आणि ही आपली ही मसाला आपली गावाकडील टेस्ट मसाला आहे.
मावशी काय मदत लागल होय?
नाही नाही बाबा, जरा वावरात हिंडून ये जा, तुला भूक लागते तवर.
नाही ना? आलो आलो, तोवर लागत्या, मग येतोच मग. चल समृद्धी जाऊया, चल जाऊया.
ये जा बाबा, ये जा. कढईमध्ये जिरं आणि तीळ जरा भाजून घेऊया, जरा गरम करून घ्यायचं म्हणजे लगे बारीक होतंय. आणि हे काय आपण मिक्सर वगैरे काय लावायचं नाही, आपल्या खलबत दगडामध्ये वाटून घ्यायचं, आपल्या जुन्या पद्धतीसारखं करायचं बघा, लई चवच होत्या. ए मल्हार ये बाळा, ये इकडे ये, ये माती खाऊ नको हा, ये इकडं. हाच बंड्याला हाच म्हण, हाच म्हण बंड्याला, हाच बंड्याला ना, ये इकडं, तिथनं हळूच ये उठून इकडं. मल्हार ये बाळा इकडं, ये ये, हा छान हाण ना त्याला हाण. तर आता हे भाजलेलं आहे बघा, हे का वतू याच्यामध्ये वाटायला. तर आता हे बारीक झालेलं आहे बघा, काढूया. आता खोबरं घेऊया वाटायला, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर.
कोणता पण स्वयंपाक मनापासून मनापासून केलं की चांगलंच होतंय. करू का नको करू का नको म्हणून ते चांगलंच होत नाही. आणि जीव ओतून करायला पाहिजे, मनाप्रमाणे मनापासून जीव ओतून एक मनानं केलं का नाही सगळं चांगलंच होतंय. आणि हे असं खलबू दगडातलं तर लई चांगलं होतंय, मिक्सरमधलं काय चवच लागत नाही. अगोदर पूर्वी बायका सगळ्या चुलीवर स्वयंपाक करायच्या, पण आमची आई त्याप्रमाणे पण आमची आई पण चुलीवरच करायची. आमची आई नेहमी सांगायची, बघा बायानो तुम्ही आता मोठं झालाय, आता तुम्ही स्वयंपाक करायला पाहिजे, स्वयंपाक शिका, चुलीवर स्वयंपाक शिका. चुलीवरचा स्वयंपाक मन लावून केला, जीव ओतून केला तर चांगलं होते. मनापासून करा, श्रद्धेनं भावनेनं चांगल्या भावनेनं करा. तुम्ही जर देवाचं नामस्मरण करत जर स्वयंपाक जर केला तर अगदीच चवदार आणि चांगलं होतंय. कारण का ते जेवण जेवलं का नाही अगदी मन तृप्त होतंय. अगोदरपासून ही वाडवडिलांची शिकवण आहे, पण आताच्या हल्ली बायका कोण करत नाहीत. मोबाईल लावतात आणि स्वयंपाक करतात, ते चव कसं होणार आहे, चव होत नाही ते. चांगलं आता कुठून झाले बघा हे. आता कढई ठेवूया. तर आता कढई ठेवलेलं आहे, आता तेल घालूया. तर आता तेल काढलेलं आहे, हे आपलं मसाला बारीक केलेलं घालूया. वाळा मसाला, हळद, हे आता आपलं मसाला चटणी आपल्याला वापरायचं आहे ह्याच्यामध्ये. तरी पण गावाकडची ही मसाला चटणी आपण घरगुती तयार केलेलं आहे घरात. कोणाला पाहिजे असेल तरी ऑर्डर करा, मागवा. लाल चटणी आपली घालायची मसाले चटणी त्याच्यामध्ये. हे सगळं भाजून घ्यायचं.
हे बघा, हे आमसूल सगळं इरगळून त्याचं पाणी काढून घेतलंय सगळं. हे बघा, आता हे आमसूलचं पाणी पण घालायचं. आपलं एक टमाटो पण चिरून घेतलेलं आहे, टमाटो पण घालायचं त्याच्यामध्ये. चांगलं भाजून घ्यायचं हे. तर आता हे मसाला भाजलेला आहे, आता हे पाणी ओतूया. आता ह्याच्यावर झाकूया, छान उकळी काढून घेऊया. उकळी आल्यानंतर मग हे मासं घालायचं त्याच्यामध्ये. बघूया आता हे उकळी आले का, आले बघा उकळी. बरं, आता हे घालूया. आता जरा झाकूया, अनेकदा उकळी याला काढून घेऊया. आता मासा आतले शिजायला पाहिजेत की. बघूया आता याला उकळी आल्या काय. आल्या बघा उकळी. बघा, हे गरम पाणी करून घातल्यामुळं लगेच उकळी आली याला. आणि जास्त वेळ पण आता ही शिजायला लागले, जास्त वेळ बी ठेवायचं नाही, नाहीतर लगेच मासा गिळ होतोय. आता हे झालंय तयार, उतरवायचं आता याला. ताटामध्ये भाकरी वाढलेला आहे, कांदा लिंबू दिलेला आहे. आता माशाचं रस्सा आमटी ह्याला दोन्ही बी म्हणतात.
तर मंडळी या जेवायला मस्तपैकी का नाही झणझणीत असं माशाचा रस्सा कालवण तयार झालेला आहे. आता करतो चालू. मावशीनं कांदा लिंबू बी दिलेला आहे आणि वाढलेलं बी आहे, त्यामुळे तोंडाला पाणी सुटालंय. आता करू चालू. सोबत समूह आहे, इकडं मल्हार बसला आजीजवळ, आजीवर खेळत बसलाय.
मल्हार खा की तू मासा खातो ना मल्हार, खा खा. या प्लेटमध्ये रस्सा देऊ का प्यायला?
मस्त देत
हवंय रस्सा देते की प्यायला.
हो, एक नंबर झाले.
रस्सा पे बाबा जरा.
बस लिंबू पिळू का त्याच्यात?
हा पिळ
मोना बस की जेवायला
बस बाबा बरोबर बसते तू जेवायला.
घे. एक नंबर, एकदम झकास. काय प्यायला पाहिजे जरा बसतोय बरं का. कसं झालंय मावशी? एक नंबर बरं का, एकदम तरतरीत.
मग माती खायला तू नको, माती खाऊ नको बाळा. छान झालं की बाबा, जेव आता पोट भरून. हे हे माती खायचं नाही,
काय म्हणणार, भाकरी खा की माती काय खातोस?
हे भाकरी माती खायचं नाही. हे शी शी नको, माती कसा तोंडात घालायला. हा कवा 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 कवा
एकदम नाद भारी. बघितलीस का मावशी समृद्धी कशी प्यायला उचलून, लय आवडले तिला.
आवडलंय खा मला, खा भाकरी चुरून खा त्याच्यात.
मंडळी आमची समृद्धी रस्सा प्यायला लागल्या म्हटल्यानंतर कसं झालं असेल विचार करा. एक नंबर झालं, हे एकदम टेस्टी झालं. समृद्धी आवडलं का? आवडलं? घ्या मग. कसं वाटलं आजचं नियोजन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा. आमच्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.